Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. तरुणीस बेदम मारहाण करणाऱ्या आरोपींना कठोर शिक्षा करा, आमदार कृष्णा गजबे यांच्या उपस्थितीत सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांचे ठाणेदारांना निवेदन. देशात आणि राज्यात महिलावर अत्याचाराचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे महिला सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशीच एक खळबळजनक घटना आरमोरी येथून ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिनी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास समोर आली आहे. येथे सुहेल शेख, अयुब शेख या दोन आरोपींनी आरमोरी येथील शिवम रेस्टॉरंटमधील युवतीस क्षुल्लक कारणावरून बेदम मारहाण केली. या आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी व इतर मागण्यांसाठी आमदार कृष्णा गजबे यांच्या उपस्थितीत सर्वपक्षीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ठाणेदार आरमोरी यांना निवेदन दिले. दह ऑगस्ट पंधरा स्वातंत्र्य दिनी आरमोरी शहरातील रेस्टॉरंटमध्ये काम करणाऱ्या मुलीवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. सदर पीडितेला झटके मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे ठाण्यात आरोपी विरोधात वाढीव कलम लावण्यात यावी. तसेच आरोपींचे इतर साथीदार मोकळे असल्याने पीडितेवर अत्याचार होण्याची दाट शक्यता असल्याने पोलीस सुरक्षा पुरविण्यात यावी व आरमोरी शहरात भविष्यात असे प्रकारचे कृती होणार नाही याबाबत आरोपीवर व कठोर कारवाई करण्यात आदी मागण्यांची निवेदन यावेळी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी आमदार कृष्णा गजबे यांच्या उपस्थितीत माजी नगराध्यक्ष पवन नारनवरे, भाजपा जिल्हा सरचिटणीस नंदू पेटेवार, पंकज खरवडे, भारत बावनथडे, विलास पारधी, नितीन जोध, विश्व हिंदू परिषदेचे शंकर बोरकर, बजरंग दलाचे अमन गायकवाड, अमोल खेडकर, शुभम निंबेकर, शसेठ महिला जिल्हाप्रमुख अर्चना गोंडोळे, नारायण धकाते, संतोष गोंडोळे, राष्ट्रवादीचे संदीप ठाकूर, काँग्रेसचे उपाध्यक्ष विजय सपले, सुधीर सपटे, कुणाल पिल्लारे, राहुल तितीरमारे, सूरज कारकुरवार, अमनसिंग गहिरवार, लकी सोनेकर, शुभम चिचघरे, पवन कुकडकार, रमेश निंबेकर, चंद्रशेखर चिचघरे, धीरज बोधलकार, निहाल बोधलकर, पियुष सोनटक्के, कुणाल पिलारे वनमाळी यासहित सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते शिक्षा झाली पाहिजे आणि त्या बिचाऱ्या त्या मुलीला हा न्याय मिळाला पाहिजे. एवढंच नाही तर त्याच्यासोबत असलेले ते दहा पंधरा लोक ती एका घटना घडत असताना पाच मिनिटामध्ये दोन मिनिटामध्ये त्यांनी कॉल केला आणि पोरा उपस्थित झाले. असं शक्य न होता त्या ठिकाणी उपस्थित झालेत आणि तुरंत जो हॉटेल मालक जर त्या ठिकाणी आला नसता तर अजून वेगळी घटना त्या ठिकाणी हे घडली असती. म्हणून या घटनेला न्याय मिळाला पाहिजे आणि योग्य ते कारवाई ज्या ठिकाणी जे दोषी आढळतील त्या दोषीवर योग्य ते कारवाई झाली पाहिजे. कारण आरमोरी नगर हा खरंच नगर सर्व शांततेचा आणि एक सर्व धर्म समभाव हा मानत आणलेला हा नगर आहे आणि अशा या नगरामध्ये अशा ह्या घटना घड घडू नयेत म्हणून ते सन्मान्य पवनजीने आज या ठिकाणी घोषणा केली का उद्या हा आरमोरी नगर आवश्यक ज्या सुविधा आहेत आपल्याला त्या वगळून हा उद्या पूर्ण आरमोरी नगरात हा बंद राहील. त्याच्यामध्ये शंका आपल्याला येईल की शाळा कॉलेज का बंद ठेवायचा आहे, कारण एका तरुण विद्यार्थी असलेल्या मुलीवरती हा असा अत्याचार का साधा सुलक्षा कारणावरून ही घटना त्या हॉटेलमध्ये घडली, याचा निषेध त्या विद्यार्थ्यांनी कळलं पाहिजे, त्यांना माहिती दिली पाहिजे, त्यांना झालं पाहिजे, हाच आमचा एकमेव उद्देश आहे. म्हणूनच आपल्या या नगरामध्ये हा सर्व धर्म समभाव असलेला हा आरमोरी नगर अशा घटना घडू नयेत म्हणून उद्या हा बंदचा आव्हान आम्ही त्याला सपोर्ट सहकार्य करण्यासाठी आम्ही समर्थन आहोत.
बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय शिवाजी, भारत माता की
जय भवानी, जय.